आणखीन एक महत्त्वाची बातमी, आरटीई प्रवेशाबाबतचा अध्यादेश मुंबई हायकोर्टाकडनं रद्द करण्यात आलाय. मुंबई हायकोर्टाचा राज्य सरकारला हा मोठा दणका आहे. शालेय प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणं हे घटनाबाह्य आहे असं न्यायालयानं म्हटलंय. खाजगी शाळांना आरटीईतनं वगळण्याचा अध्यादेश हा रद्द करण्यात आलाय. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, काय अधिक माहिती?
नक्कीच मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला मोठा दणका दिलेला आहे. आरटीआय आरटीई प्रवेशाबाबत अध्यादेश जो राज्य सरकारकडून काढण्यात आला होता तो हायकोर्टाने रद्द केलेला आहे. आता नेमका हा आरटीआयचा जो अध्यादेश होता तो नक्की काय होता हे समजून घेण्यासारखं आहे. आरटीई मधील कलम बारा नुसार खाजगी विना अनुदानित शाळांमध्ये कमीत कमी पंचवीस टक्के जागा या वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवणे आणि आठवी पर्यंत मोफत शिक्षण बंधनकारक आहे. या कलमानुसार या खाजगी विना अनुदानित शाळांच्या एक किलोमीटरच्या परिसरात शासकीय किंवा अनुदानित शाळा आहेत अशा शाळांना पंचवीस टक्के प्रवेशाबाबतची अट लागू नसेल असा बदल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने केला होता, ज्याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि या विरोधात सुनावणी झाली असता जे याचिका करत होते त्यांच्याकडून त्यांची बाजू मांडण्यात आलेली होती. त्यांनी असं म्हटलेलं होतं की एकंदरीत शिक्षण मराठीत की इंग्रजीतून घ्यायचं हा अधिकार पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आहे. अचानक नवीन नियम करून त्यावर गदा आणली जाऊ शकत नाही असा दावा याचिकेतून याचिकाकर्त्यांनी केलेला होता. आज जी सुनावणी झाली त्यामध्ये हायकोर्टाने राज्य सरकारला खडे बोल सुनावलेले आहेत. आजच्या सुनावणीत राज्य सरकारला खडे बोल सुनावताना हायकोर्टाने म्हटलंय की समाजातील वंचित आणि आर्थिक दुर्बल घटकातील मुलांसाठी खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद कायद्यात आहे. मात्र या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अचानक तुम्ही असे निर्णय घेऊ शकत नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. त्यामुळे एखाद्या गरीब मुलाला इंग्रजी शाळेत शिक्षण घेण्याची इच्छा असली तरी तो तिथे प्रवेश घेऊ शकणार नाही असेही खडेबोल हायकोर्टाने राज्य शासनाला सुनावले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद महेश या संपूर्ण माहितीसाठी.